जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वंदे मातरम् या गीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. वंदे मातरम् हे केवळ शब्द नाहीत,ते आपल्या स्वातंत्र्याची आणि स्वातंत्र्योत्तर काळाची खरी प्रेरणा आहे, असे उद्गार आज जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी काढले आहेत. आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने नंदुरबार शहरातील जी टी पाटील महाविद्यालयात आयोजित वंदे मातरम् गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त सामूहिक वंदे मातरम् गीत गायन कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत त्या होत्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा उत्पादन शुल्क विभागाच्या जिल्हा अधीक्षक स्नेहा सराफ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, जीटीपी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्रसिंह रघुवंशी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य योगेश पाटील, प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ, विविध शासकीय कार्यालयांचे प्रमुख, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, जीटीपी महाविद्यालयाचे अधिव्याख्याता, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर मित्ताली सेठी म्हणाल्या की, अठराशे पंचाहत्तर साली बंकिमचंद्र चटर्जी यांनी या काव्याची निर्मिती केली आणि त्या काळात हे गीत स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्षाचे सामर्थ्य बनले. कारागृहात असतानाही आंदोलनाच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक मोर्चात जेव्हा स्वाभिमान आणि देशभक्तीची भावना प्रखर व्हायची, तेव्हा स्वातंत्र्य सैनिकांचा आवाज एकच असायचा, वंदे मातरम्. हे गीत केवळ शब्द नव्हते, स्वातंत्र्यवीरांचे धैर्य होते. वंदे मातरम् शिकवते की देश म्हणजे फक्त नकाशा नाही, तर मातेसमान भूमी आहे आणि आपण तिची लेकरं. आज आपण स्वतंत्र आहोत, पण वंदे मातरम् आपल्याला अजूनही आठवण करून देते की देशासाठी कार्य करणे, स्वच्छतेत योगदान देणे, शेतकऱ्याचा मान राखणे, सर्वांचा सन्मान करणे आणि समाजाच्या विकासात हातभार लावणे हेच खरे आजच्या दिवशीचे वंदन आहे. एकशे पन्नास वर्षांचा हा प्रवास आपल्याला शिकवतो की देशभक्ती म्हणजे केवळ घोषणा नाही, तर कर्तव्य पार पाडणे आहे. चला, या मातृभूमीला प्रणाम करताना आपल्या आवाजात वंदे मातरमचा अभिमान सदैव जागृत ठेवू. यावेळी बोलताना प्रमुख वक्ते गौरीशंकर धुमाळ यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास आणि महती सांगताना सांगितले की, वंदे मातरम हे गीत अठराशे पंचाहत्तर ते शहात्तरच्या दरम्यान बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ या कादंबरीत लिहिले आणि पुढे अठराशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित झाल्यानंतर हे गीत राष्ट्रभावनेचे प्रतीक बनले. स्वातंत्र्यलढ्याच्या काळात आंदोलन, सत्याग्रह आणि जनजागृतीत वंदे मातरम चा जयघोष हा शौर्य, एकता आणि देशप्रेमाचा ऊर्जास्रोत ठरला. एकोणीसशे पाचच्या बंगाल फाळणीविरोधातील आंदोलनात हे घोषवाक्य संघर्षाचा नारा बनला आणि लोकांना निर्भयपणे लढण्याची प्रेरणा मिळाली. एकोणीसशे पन्नास मध्ये संविधानसभेने वंदे मातरमला राष्ट्रगीताचा दर्जा दिला. मातृभूमीला मातेच्या रूपात पाहणारी त्यातील उपासना भारतीय संस्कृतीतील निसर्ग, माती आणि मातृत्व या मूल्यांची प्रतिकात्मक अभिव्यक्ती आहे. स्वातंत्र्याच्या पलीकडे जाऊन आजही हे गीत देशभक्ती, बलिदान आणि राष्ट्रीय अभिमानाची प्रेरणा जागृत करते. यावेळी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी एक प्रबोधनपर नाटिका सादर केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपली जयंती आहे.
आपण सगळ्यांनी गायन केलं, पण याचा प्रश्न जे आहे की आपण कशामुळे ही सगळी गोष्टी करतो, की आपला हा जे आपण आज गायन केला हा सिम्बॉलिक आहे, पण एक संधी ही पण आहे की आपण जेव्हा आपली आपल्याला जेव्हा स्वतंत्रता मिळाली होती आणि सर्वांनी एकत्र येऊन ती फाईट केली होती, त्याची आठवणी करण्यासाठी पण आजचा दिवस आहे. आता यानंतर आपले आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी खूप सारे दिग्गज लोक इथे बसले आणि आपल्यासोबत बोलतील, पण मला वाटतं याचं जे केंद्रबिंदू आहे की एकत्र येऊन आपण आपला किती पट काम करू शकतो, तो एक कॉलेजसाठी असला, एक राज्यासाठी असला किंवा देशासाठी असला, त्याची आठवण आज या दिवसावर नेणं खूप गरजेचं आहे. जीटीपी कॉलेजचं खूप अभिनंदन आणि धन्यवाद करते, त्यांनी सगळी प्रेपरेशन केली. माझे सगळे ऑफिसर्स जे आज आले आणि एक आपल्याला सर्वांना आज माझ्याकडे संधी आहे तर मी सांगायला इच्छित इच्छिते की अकरावी आणि बारावीसाठी दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही एक प्रोग्राम लॉन्च केला होता, तर सगळे प्रिन्सिपल्सला पण विनंती आहे की मुलांचं रजिस्ट्रेशन कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशनसाठी केला पाहिजे त्या प्रोग्रामसाठी. आपल्याला सर्वांना आज खूप सारे मुले सोबत आलेत, तर एक संधी आहे की यांचा पुढचा काय काय त्यांना करायचा, ती एक करिअर काउन्सिलिंग कदाचित ते आपल्याला जर आज करता येईल तर खूप चांगली संधी आहे. Thank you so much. आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा.